होय,
दुःख
गवत चोरता होय तुम्ही लोकांचं.
राणा नीट करून द्यावं लागतं.
हम्म, रान नीट करताय, चोरताय खुशाल गावात बघा ही. बरं मी काय म्हणतो, रंग लाव का तुम्हाला?
काय नको, जा तिकडे, काम नाही ह्याला पत्र उगाच त्याला घेण्यात गेलं.
आता रंगपंचमीला रंग खेळतात ना माणसं, तुम्हाला लावतो.
खेळ तिकडे पोरी पोरी खेळ
हम्म. पुरी संग पुरी नाहीत ना मला जवळ घेत नाहीत. थांबा मी तुम्हाला रंग लावतो.
सर उगाच त्याच्या आईला सर म्हणा.
लावू दे की, थांबा लावतो.
जा तिकडे.